सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद महिला सर्वसाधारणसाठी राखीव झाल्याने चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत व दिग्गज महिला जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. यामध्ये कडेगाव तालुक्यातील वांगी गटातून संग्राम देशमुख यांच्या पत्नी ग्रीन पॉवर शुगर गोपूजच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख, खानापूर तालुक्यातील नागेवाडी गटातून जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या पत्नी डॉक्टर शीतल बाबर, आटपाडी तालुक्यातील निंबवडे गटातून माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या पत्नी माधवीताई पडळकर, तासगाव तालुक्यातील चिंचणी गटातून माजी खासदार संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योतिका की पाटील, मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज मतदारसंघातून विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्या पत्नी पूजाताई पाटील ह्या जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.